काय झालं असं नाही.
नाही हो, जाऊ दे, नंतर बोलू ताई, नंतर बोला.
ते
नाही, हे काका बोलतायत.
असं काय करते ते शूट होतंय सगळं. हा.
हे आपल्याकडे काका आलेत आणि या मावशी आहेत, त्या जरा आत्ता लाजतायत नवीन आल्यापासून. साडी त्यांची छान आहे, आल्यालाच मी म्हणणार होते, पण म्हटलं त्या नवीन कस्टमर आहेत, अगोदर ओळख होऊ दे. तर या आपल्या कस्टमर आणि सबस्क्रायबर सुद्धा आहेत, खूप लांबून आलेत आणि सकाळ सकाळी शॉप ओपन केल्यानंतर शोधत शोधत आलेले आहेत. तर ही जोडी आहे आज आपल्याकडे आलेली. हे काका आहेत, त्यांना घेऊन आलेत. तर आज काकांना काम लावलंय तुम्ही.
हा, शोधत शोधतच आलो मी
कसं शोधलं तुम्ही आपलं शॉप पण काका?
यूट्यूबवर आणि इथं मुंबईला जातो ना नेहमी, त्यामुळं रूट माहिती आहे.
हां हां.
आणि गाडीतून हा, नाशिक फाटा, पिंपळे गुरव.
आणि तुम्ही कुठून आलात आता? नाशिक फाटा, पिंपळेगाव, पिंपळे गुरव, पिंपळे गुरव नाशिक फाट्यावरून आलेले आहेत ते काका.
पिंपळे गुरव. हम्म.
आणि मावशीने आज त्यांना लावलेले आहे कामाला. हे सगळे त्यांनी इकडे ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आणलेले आहेत. काही साधे आहेत, काही अस्तरवाले आहेत, काही मापाचं त्यांचं आहे. आणि मापाच्या ब्लाऊजमध्ये पण त्यांना अंगावरती माप घेऊन चेंजेस काही करायचे आहेत. तर आता आपण त्यांची ब्लाऊज घेऊया आणि पुन्हा तुम्हाला काय काय आपण डिझाईन वगैरे काय सिलेक्ट केलं सांगेनच.
हम्म.